नमस्कार मित्रांनो अपना बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आज आपण सांगोला बाजारमध्ये आलो आहे आणि आपल्या गाववाल्यांसाठी एक गाय खरेदी करायची आहे मित्रांनो बघूया गायीचा व्यवहार होतोय की नाही ही एक गाय पसंत आलेली आहे आपल्याला पण या गायची किंमत जास्त सांगतायत मित्रांनो त्यामुळे ही काय आपण घेणार नाही दुसरी गाय बघूया तर पूर्वी मित्रांनो तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका लात बघा बसून लात बागायचं माघारी हा भरद पवार गाव आपलं मोबाईल नंबर सांग तुमचा सत्याहत्तर झेहरण जेरण बहात्तर सोपन कडतात जाई मित्रांनो कड शिंकी शिंकटी व्हायली गाय तिसरी आता सवा लाख किंमत सांगते सवा लाख सांगितलं दात बघा बसून लात बघा पहिले

मागायला काय काय मारतील काय मागेल मग आपल्याला तुम्ही दिली तरच आम्ही नेणार आहे आम्ही काय करून नेणार नाही ना दिले तरच नेणार आहे ना अहो हे नोट हातात शब्द करायचं पिळायचं काय शंका असते ती नोट तुमची माघार घेऊन जायचं एवढं सांगणार फोन नाही आणत ठेवा तुमच्या हातात पिळायची आणत ठेवा आणि देतच नाही ना, ना, ना तुम्ही <laughs>

था काच्वे माल सरी माल थातर म्हों धूपाला था हा। अबरो केश Background आवाल भाल हो ऑतर स्य मिन्वार हो द्धिर्क्षै उन्वार्म जा किना खल था मोर्फ कि आए हो कार्या मारा अहो भावान केली आता तसा तुमची एक गैरात नाही बघा तर मित्रांनो ही गाय आपण घेतली आहे तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आपल्या गाववाल्यासाठी गा। गाय घेतली एक गाय कितीला परवडते तेरा चौदा प्लस चालणारी गाय आहे काय नाव तुमचं काय नाव भारत पवार भारत पवार गाव मोबाईल नंबर सांगा तुमचा सत्यात्तर तर ही काय मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा कितीला परवडते असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब ला ला करा आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भेटूया पुढच्या रविवारी पुढच्या बाजारात धन्यवाद